रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
उमराणी तालुका जत जिल्हा सांगली येथील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री दानम्मा देवीची यात्रा व भव्य रथोत्सव. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या उमराणी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्रद्धास्थान असणाऱ्या श्री दानम्मा देवीची यात्रा व भव्य रथोत्सव रविवार दिनांक 28 एप्रिल ते 2 मे अखेर भरणार आहे, अशी माहिती श्री दानम्मादेवी यात्रा कमिटीचे चेअरमन अप्पासाहेब नामत, व्हाईस चेअरमन सोमनिंग बिराजदार व सचिव सदाशिव माळे यांनी दिली. रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी श्री दानम्मादेवी महारुद्राभिषेक, माळिंगेश्वर डोळीनपद व प्रवचन. सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी श्रीशैल मल्लिकार्जुन कंबी ऐदेशी कार्यक्रम सोहळा व भीमाशंकर डोळीनपद. मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी श्री दानम्मादेवी भजन, श्री गुरुबसवेश्वर भजन व भव्य तरबंडी स्पर्धा. बुधवार दिनांक 1 मे रोजी श्री दानम्मादेवी नैवेद्य व भव्य मिनिट बंडी स्पर्धा. गुरुवार दिनांक 2 मे रोजी श्री दानम्मादेवी भव्य रथोत्सव व पालखी सोहळा. यात्रेदरम्यान मठाधिपती श्री अप्पय्या हिरेमठ, श्री गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी, श्री विजय महांतेश्वर महास्वामीजी, श्री बसय्या शास्त्रीजी, माताश्री शिवदेवी ताई यांचे प्रवचन असणार आहे. या यात्रेनिमित्त दररोज प्रवचन व अन्नप्रसाद असणार आहे. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छ पाणीपुरवठा करून यात्रेकरूंची चांगली सोय केली असल्याची माहिती ग्रामपंचायतीचे सरपंच विजय नामत व ग्रामसेवक श्री वाघमारे साहेब यांनी दिली. या परिसरामध्ये सध्या हळूहळू महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविक या ठिकाणी येत आहेत, त्यामुळे यात्रेची जय्यत तयारी केली आहे. आमचे TV1 मराठीचे ब्युरोचे प्रतिनिधी माननीय संजय कोटगोंड यांचा हा यात्रेचा आढावा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.